म्हणतो देत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही?
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आरोग्य कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करावे या मागणीसाठी 19 ऑगस्टपासून अहिल्यानगरच्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या परिसरात बेमुदत आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र गेल्या 6 दिवसांपासून शासनाकडून कोणताही ठोस निर्णय घेण्यात न आल्यानं आज या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जागरण गोंधळ आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये 10 वर्ष नियमित सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समायोजन करण्याबाबतचा GR शासनाने काढला होता. मात्र या GRची अंमलबजावणी करण्यात सरकारकडून कोणत्याही हालचाली नाहीत. सरकारने दिरंगाई न करता या GRची अंमलबजावणी करून आरोग्य कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं, त्यांना 10% मानधन वाढ करावी, लॉयल्टी बोनस लागू करावा अशा मागण्या आंदोलनकर्त्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी केल्यात.
आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर धरणे आंदोलन संप सुरू आहे. दिनांक 19 तारखेपासून 19 ऑगस्ट 2025 पासून राष्ट्रीय आरोग्य अभियान शाखा एकत्रीकरण समिती शाखा अहिल्यानगर यांच्या मार्फत बेमुदत संप आपला सुरू आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने 20 मागण्या आहेत. त्यामध्ये जी काही महत्त्वाची मागणी आहे याच्यामध्ये जे काही राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी आहेत ज्यांचा सेवा 10 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांना शासनात समायोजन करावे याबाबत शासनाने 14 मार्च 2024 रोजी एक परिपत्रक काढलं होतं. त्या परिपत्रकानुसार जे कर्मचारी जे आहेत ज्यांच्या रिक्त पद आहेत त्या रिक्त पदावर 70% सरळ सेवेने आणि 30% जागा ज्या आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियानात ज्यांच्या सेवा 10 वर्षापेक्षा जास्त झालेल्या आहेत तर अशा लोकांच्या सेवा समायोजनाबाबत GR काढला होता. पण दीड वर्ष होत आले, अद्याप याच्याबाबत कारवाई झालेली नाहीये. महाराष्ट्र शासनामध्ये NHM मध्ये काम करताना 71 केडर आहेत, त्याच्यामध्ये फार्मासिस्ट आहेत, MO आहेत, मेडिकल ऑफिसर आहेत, स्टाफ नर्स आहेत, NM आहेत, त्यानंतर TBचे कर्मचारी आहेत, त्यानंतर जिल्हा स्तरावर काही नॉन टेक्निकल कर्मचारी आहेत, तालुका स्तरावर काही अकाउंटंट असतील, लेखापाल असतील, BCM असतील आणि NM असतील, इतर सगळे 71 केडर आहेत. त्यापैकी फक्त महाराष्ट्र शासनाने 2 केडरचं समायोजन केलंय. याच्यामध्ये एक staff nurse sorry support staff आहे आणि दुसरा ड्रायव्हर आहे. तर इतर कर्मचाऱ्यांच्या अजून समायोजन बाबत कुठलीही कारवाई झालेली नाहीये. याबाबत ह्या आंदोलनामार्फत की ह्या सेवा समायोजन करण्यासाठी शासनाने काहीतरी कालमर्यादा ठरवून देणे अपेक्षित आहे. त्यानंतर काय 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 त्या कालमर्यादेमध्ये कोणत्या तारीख म्हणजे किती तारखेपर्यंत तुम्ही कोणती प्रोसेस करणार आहेत हे ठरवून दिलं पाहिजे. यासाठी हे बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचपर्यंत जोपर्यंत समायोजनची प्रोसेस चालू आहे तोपर्यंत जोपर्यंत समायोजनची प्रोसेस चालू आहे तोपर्यंत जे काय राष्ट्रीय आरोग्य सर्व कर्मचारी आहेत यांना कमीत कमी 40% मानधन वाढ झाली पाहिजे, यासाठी एक हा महत्वाची दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर काही कर्मचारी आता नवीन लागले, 3 वर्ष 5 वर्ष झाले, त्यांना पण आपल्याला लॉयल्टी बोनस सुरू झाला पाहिजे. त्याचबरोबर EPF आहे, ग्रॅज्युटी आहे, यासारखे स्कीम आपल्या सुरू झाल्या पाहिजेत, यासाठी हे बेमुदत आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की कोविड सारखी महामारी आपल्या जगामध्ये येऊन गेली, मग याच्यामध्ये जीवाची पर्वा न करता सर्व आरोग्य कर्मचारी यांनी आपलं बलिदान देऊन काही काही कर्मचारी एक्सपायर झाले, हे काम केलेलं आहे. यासाठी आरोग्य विमा कुठल्याही कर्मचाऱ्याला लागू नये, की यामार्फत आमची एक विनंती आहे शासनाला की आरोग्य विमा लागू करावा.
आज राष्ट्रीय आरोग्य अभियानचे कर्मचारी 2005 2007 पासून कार्यरत आहेत. तसं बघितलं त्यांची 16-17 वर्ष सर्व्हिस या शासनामध्ये झालेली आहे, परंतु तरीही शासनाला आजपर्यंत जाग आलेली नाही आणि ती जाग येऊन देण्याचं काम शासनाला होण्यासाठी हा जागरण गोंधळ आज आम्ही कलेक्टर ऑफिस समोर घातलेला आहे की या झोपलेल्या शासनाला जाग यायला पाहिजे. आणि हे जे 34,000 कर्मचारी आज पूर्ण राज्यामध्ये काम करत आहेत, या कर्मचाऱ्यांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. 15-20 हजारामध्ये आज कुणाचा संसार चालतो ह्या शासनाने आम्हाला सांगावं. हे कर्मचारी 15-20 हजारामध्ये वेल एज्युकेटेड कर्मचारी आहेत, सर्वजण 15-20 हजारामध्ये काम करत आहेत. SNCU, NICU, dialysis यासारख्या अतिदक्षता म्हणजे जिथे खूप रुग्णांच्या जीवाशी खेळ असतो अशा विभागामध्ये काम करणारे आमचे हे कर्मचारी आज 24/7 सेवा देत आहेत. या कर्मचाऱ्यांसाठी शासन काय आज फर्म भूमिका घेत आहे? कुठलीही फर्म भूमिका घेत नसल्यामुळे आज या कर्मचाऱ्यांना रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. आणि शासनाने जर हे आंदोलनाची दखल घेतली नाही तर हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्रतेने करणार आहोत. आज सब सेंटर म्हणजे उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका स्तर, जिल्हा स्तर, सिव्हिल हॉस्पिटल, राज्य स्तर, सर्कल हे सर्व ऑफिस या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि जर शासनाला ही जर नाही जाणीव झाली तर हे आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करू, हे आम्ही शासनाला आज सांगत आहोत.
दरम्यान आमच्या मागण्या मान्य न केल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही या कर्मचाऱ्यांनी दिला. त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.